मनोहारी गणेश वंदना, आदिशक्तीचा जागर, कर्णमधुर गीतांचे व पोवाड्यांचे गायन, प्रबोधनपर नाटिकांचे सादरीकरण, भारुडातून अंधश्रद्धा निर्मूलन, वारकरी वेशात हरिनामाचा गजर अन देशभक्तीपर गीतांचा गहिवर, नेत्रदीपक नृत्याविष्कार. विद्यार्थ्यांतील कलागुणांचे, सृजनशीलतेचे मनमोहक सादरीकरण पाहून उपस्थितांनी टाळ्यांचा केलेला कडकडाट अन भरभरून कौतुक. निमित्त होते धारेश्वर विद्या व क्रीडा प्रतिष्ठान संस्थेत आयोजित सांस्कृतिक कला महोत्सव सप्ताहाचे. सलग सात दिवस धायरी येथील धारेश्वर विद्या व क्रीडा प्रतिष्ठान शैक्षणिक संकुलात वार्षिक सांस्कृतिक कला महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा झाला. संस्थेच्या सर्व शाखांमधील विद्यार्थ्यांनी आपापली कला या महोत्सवात सादर केली. विविध कला, परंपरा व सृजनशीलतेचे दर्शन घडवणारा हा महोत्सव पाहण्यासाठी विद्यार्थी, पालक व परिसरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. विद्यार्थ्यांनी गणेश वंदना, आदिशक्तीचा जागर, कोळी नृत्य, कव्वाली, पाणी अडवा पाणी जिरवा, मिशन मंगल, खंडोबाचा जागर, महाराष्ट्राची संत परंपरा, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित विविध प्रसंग व पोवाडे आणि विविध नाटिकांच्या माध्यमातून सादरीकरण केले. मोबाईल पाहण्याचे दुष्परिणाम आणि खेळाचे फायदे यावर भाष्य करणारी नाटिका, विविध ऐतिहासिक प्रसंगावर गीतांच्या माध्यमातून केलेले भाष्य, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि हिरकणी यांच्या इतिहासाची महती पटवून देणारे प्रसंग सादर केले. भारतरत्न स्वर्गीय रतन टाटा यांनाही गीतांच्या माध्यमातून श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. या सांस्कृतिक महोत्सवासाठी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी हजेरी लावून विद्यार्थ्यांचे कौतुक केले. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर, शिक्षण विभागाच्या सुवर्णाताई फणसे, प्रशांत नेटवटे, संस्थेचे अध्यक्ष काकासाहेब चव्हाण, पदाधिकारी नंदुशेठ चव्हाण, भीमराव चव्हाण, सचिव सुधाकर जाधवर, संचालक अनिकेत काकासाहेब चव्हाण, संचालिका सुनीता काकासाहेब चव्हाण, हर्षदा चव्हाण, रवीना चव्हाण, संस्थेचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, पालक यांसह धायरी व परिसरातील सर्व मान्यवर उपस्थित होते.
तीच आपण मागच्या काही महिन्यापूर्वी पंचवीस वर्ष या ठिकाणी आपण पूर्ण केली, रौप्य महोत्सवी वर्षाचा कार्यक्रम आयोजित केले आणि या कार्यक्रमामध्ये गेल्या पंचवीस वर्षामध्ये आपण जे पालकांनी जो विश्वास दाखवला तो विश्वास सार्थ ठरून अनेक चांगल्या पद्धतीने विद्यार्थी घडवण्याचं काम आपण सर्व गुरुजनांच्या माध्यमातून या ठिकाणी केलेलं आहे. आपण पाहतोय की आजच्या स्पर्धेच्या युगामध्ये मग ती स्पर्धा फक्त शैक्षणिक असू शकत नाही, तर कला, क्रीडा, सांस्कृतिक या सर्व गोष्टीचा विचार करून संस्थेच्या माध्यमातून आपला अष्टपैलू विद्यार्थी या देशाचा आदर्श नागरिक घडवण्याचा प्रयत्न सर्व गुरुजन करत असतात. या ठिकाणी मार्गदर्शक म्हणून आमचे असणारे विद्यासागर सर आहेत, संस्थेचे सचिव डॉक्टर सुधाकरजी जाधवर आहेत, त्याचप्रमाणे संस्थेचे सर्व पदाधिकारी आहेत, मग शिक्षक असतील, शिक्षकेतर कर्मचारी असतील, या सर्वांच्या सहभागातून ही प्रगती होत असताना निश्चितपणे त्याच्यामध्ये पालकांचाही फार मोठा सहभाग आहे. कारण अलीकडच्या काळामध्ये पालक, शिक्षक, विद्यार्थी, संस्था चालक आणि शिक्षक असा सर्वांनी एकत्रित येऊन आपली ही भविष्याची पिढी घडवण्याकरता आपण प्रयत्न करत असतो. या स्टेजवर अनेक विद्यार्थी अगदी वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये चांगल्या पद्धतीनं त्यांनी नावलौकिक मिळवलेलं आहे. मी त्या अशा सर्व विद्यार्थ्यांचे मनापासून अभिनंदन करतो. उद्या ॲन्युअल प्रोग्राम त्या ठिकाणी जे काही ज्या पद्धतीनं नियोजन केलं होतं त्या पद्धतीनं उद्या या ठिकाणी सांगितलं जाईल. वैजयंताताई पोकळे आपणही या ठिकाणी वर या, माजी उपसरपंच धायरी, अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.